Maharashtra में दहानू तालुका में पालघर जिले में वधावन पोर्ट, ये पोर्ट इतना इम्पोर्टेंट पोर्ट है. इस पोर्ट का आज अप्रूवल हुआ है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है.
बरं, वाढवण बंदर नक्की कोणासाठी करताय? काय विकास होणार आहे? कोणाचा विकास होणार आहे? इथे हे माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांच्यापैकी किती जणांना रोजगार मिळणार आहे?
देशाच्या सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट कंटेनरचं traffic J N P T port handle करतं. आता हे जे वाढवण पोर्ट ज्याला आपण आता मान्यता मिळवली, हे जे एन पी टी पेक्षा तीन पट मोठं आहे, थ्री टाइम्स बिग. आणि ट्वेंटी मीटर डीप ड्राफ्ट म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं वेसल जे आहे हे जे एन पी टीवर नाही येऊ शकत, पण ते वाढवणवर येऊ शकतं. त्यामुळे आपण एक प्रकारे मॅरिटाईम शक्तीमध्ये, पोर्ट्समध्ये आपण ग्लोबल प्लेअर होणार आहोत. आणि आज आपण बघितलं असेल, त्यांचाच विकास होतो ज्यांच्याकडे पोर्ट कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे पुढच्या तीस वर्षाचा महाराष्ट्राचा जो काही वाटचाल, जी काही विकास आहे, हे वाढवण बंदरामुळे होणार आहे. त्या वाढवण बंदराला आज मान्यता मिळाली आहे आणि याची सुरुवात दोन हजार अठरा साली मी केली होती. आणि त्यावेळी वीस वर्षापूर्वी वाढवण बंदराचं काम बंद पडलं होतं, कारण डहाणू नॅचरल एरियातनं तो जातो. डहाणू अथॉरिटी तयार झाली होती, त्याच्यावर आपण पूर्ण सील केलं होतं. मी म्हटलं, आपण डहाणू नॅचरल अथॉरिटी सोडून हे करू शकतो का? Can we do it? आणि तसा आम्ही प्रयत्न सुरू केला आणि आम्हाला डहाणू नॅचरल अथॉरिटी किंवा नॅचरल एरियाच्या बाहेरून थेट समुद्रातनं आम्हाला त्या ठिकाणी वाट सापडली आणि राईट ऑफ वे मिळाला. आणि तो मिळाल्याबरोबर आम्ही त्याचं काम सुरू केलं आणि या सगळ्या प्रकारचे अडथळे त्याचे पूर्ण झाले आहेत. कदाचित याच महिन्यामध्ये माननीय पंतप्रधान महोदय त्याचं भूमिपूजन देखील करतील. मुळामध्ये वाढवणचं बंदर हे सगळं रिक्लेमेशननी आपण तयार करतोय, कारण नॅचरल एरिया घ्यायचा नाहीये. तर आता मी तीच फिजिबिलिटी तपासायला सांगितलेली आहे की हे रिक्लेमेशन करताना आपण एअरपोर्ट करता देखील रिक्लेमेशन करू शकतो का, कारण इतका मोठा एरिया रिक्लेम होणार आहे, त्याला मान्यता आपल्याला मिळाली आहे की थर्ड एअरपोर्ट फॉर मुंबई हे आपल्याला त्या वाढवण बंदरापाशी करता येईल. आणि ज्या ठिकाणी जसं आता जे एन पी टीच्या बाजूला नवीन एअरपोर्ट आला, एअरपोर्ट आणि जर पोर्ट हे आजूबाजूला आले तर त्याची एक खूप चांगली सिनर्जी तयार होते. तशी सिनर्जी आपल्याला इथे तयार करता येईल का, हा प्रयत्न आपला आहे.